गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरात कात्रप प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत कात्रप परिसरातील बत्तीस पुरुष आणि आठ महिला संघांनी सहभाग घेतला होता. कात्रप परिसरात मागील काही वर्षात मोठ्या प्रमाणात गृहसंकुलं उभी राहिली असून त्यात नव्याने हजारो लोक वास्तव्याला आलेत. बदलापूर शहरात नव्याने वास्तव्याला आलेल्या या नागरिकांची एकमेकांशी ओळख व्हावी, सलोखा वाढावा या हेतूने युवा सेनेचे माजी शहर प्रमुख सूरदास पाटील आणि युवा सेनेचे विद्यमान शहर प्रमुख रोहन पाटील यांच्या वतीने या कात्रप प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत कात्रप परिसरातील सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या बत्तीस पुरुष आणि आठ महिला संघांनी सहभाग घेतला होता. त्यांच्यात अतिशय चुरशीचे सामने पाहायला मिळाले. कात्रप परिसरातील क्रिकेट टर्फमध्ये या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धा पाहण्यासाठी शेकडो नागरिक देखील उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. बदलापूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पाटील यांनी यावेळी उपस्थित राहून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत विजेत्या आणि उपविजेत्या संघांना आकर्षक पारितोषिकं देण्यात आली. यंदा पहिल्याच वर्षी या स्पर्धेला लाभलेला मोठा प्रतिसाद पाहता पुढील वर्षी आणखी मोठ्या प्रमाणावर या स्पर्धा आयोजित केल्या जातील आणि महिलांसाठी विशेष स्पर्धा आयोजित केल्या जातील, अशी प्रतिक्रिया यावेळी आयोजक सूरदास पाटील आणि रोहन पाटील यांनी दिली आहे.
बऱ्याच दिवसापासून कात्रप परिसरातील नागरिकांसाठी क्रिकेटच्या मॅचचं नियोजन करण्याचा आमच्या मनात हेतू होता आणि त्यानुसार आम्ही के पी एल म्हणून कात्रप प्रीमियर लीग जी सोसायट्यांच्या अंतर्गत म्हणजे ज्या रहिवासी संकुल आहेत त्यांच्या अंतर्गत मॅचेस आपण घेत ठेवल्या होत्या आणि एक चोवीस टीमचं आम्ही नियोजन केलं होतं. परंतु परिसरातील महिलांनी देखील आम्हाला रिक्वेस्ट रिक्वेस्ट केली की दादा आम्हालासुद्धा या स्पर्धेत सहभाग घ्यायचा आहे आणि सहभागी होण्यासाठी महिला खूप उत्स्फूर्तपणे आम्हाला पाठी स हे करत होते की आमच्या कमीत कमी पाच सहा टीम घ्या, परंतु वेळ मर्यादा कमी असल्यामुळे आम्ही चार टीमची महिलांची मॅच ठेवली आणि आता तुम्ही बघत असाल अतिशय चुरशीच्या मॅची झालेल्या आहेत महिलांमध्ये आणि महिलांच्या संख्येमुळे आम्हाला आता असं वाटतं की पुढील वर्षी दोन दिवस फक्त महिलांच्या मॅचेस कात्रप परिसरासाठी आम्ही ठेवण्यात येणार आहे आणि यानंतर पुढच्या वर्षी के पी के पी एलचं आयोजन होईल आणि याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात आम्ही कात्रप प्रीमियर लीग ह्या बदलापूरमध्ये नावाजला येईल आणि त्याचं आयोजन आम्ही करणार आहोत.
कात्रप परिसरामध्ये तुम्ही बघू शकता खूप नवीन वस्ती वाढलेली आहे. लोक सकाळी सहाला कामाला जातात, नऊला कामाला जातात, ते संध्याकाळी घरी येतात, एकामेकाला ओळखत सुद्धा नाही. तर आमचा मोटिव्ह के पी एल ठेवण्याचा हेच आहे की सगळ्या लोकांनी एकामेकाला ओळखलं पाहिजे, म्हणून आम्ही हा प्लॅटफॉर्म त्यांच्या एंटरटेनमेंटसाठी तयार केलेला आहे. यावेळेस आम्हाला दोनच दिवस मिळाले म्हणून आम्हाला जास्त संघ घेता आले नाही. लेडीजचे सुद्धा आम्ही चारच संघ घेतलेले आहेत. आम्हाला मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून पुढच्या वेळेस आम्ही खूप चांगलं आयोजन करणार आणि लेडीजसाठी म्हणजे माझ्या बहिणींसाठी, माझ्या आई बहिणींसाठी एक separate K P L ladies असं आम्ही एक थीम ठेवून शनिवार रविवारमध्ये त्यांचा खास बाराहून जास्त संघ घेऊन त्यांचा त्यांच्यासाठी आम्ही के पी एलचं आयोजन करणार आहोत.
Nikhil Chavan, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.